Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सौ दीपिका दीपक भांडारकर यांची शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस कमिटी raigad जिल्हा महिलाध्यक्षपदी नियुक्ती. कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी श्री nareshjoshi साहेब यांसह मावळ लोकसभा निरीक्षक सौ माधवीताई nareshjoshi यांचे कार्य उल्लेखनीय आहे. आज समाजातील तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचून त्यांचा विकास साधणे, वंचित, दुर्बल, गोरगरीब जनतेला न्याय हक्क मिळवून देणे या विशेष कामगिरीतून जनतेचा विश्वास मिळवत आपली प्रतिष्ठा निर्माण करणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे सौ madhavitaijoshi आणि सुप्रसिद्ध उद्योजक नरेशदादा जोशी. आज ताई आणि दादांच्या याच कार्यप्रणालीला प्रेरित होऊन असंख्य जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. अनेक नेते कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यांच्या प्रसिद्धी कार्यामुळे पक्ष बांधणीला अधिकच यश प्राप्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर madhavitaijoshi आणि nareshjoshi यांच्या उपस्थितीत मुक्काम चांभारली, तालुका खालापूर येथील पक्ष संघटना कार्याबद्दल वेळोवेळी आत्मीयता दर्शविणाऱ्या भगिनी सौ दीपिका दीपक भांडारकर यांची raigad जिल्हा महिलाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हाध्यक्ष श्री सुरेशदादा टोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री नरेशदादा जोशी यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मावळ लोकसभा निरीक्षक सौ माधवीताई nareshjoshi यांच्या हस्ते सौ दीपिकाताईंना नियुक्तीपत्रक देण्यात आले. यावेळी दीपिकाताईंनी मी पुढे पक्ष संघटनेकरिता नक्कीच विशेष प्रयत्न करेन असा दृढ विश्वास दिला. बहुसंख्येने दीपिकाताईंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, karjat.
नमस्कार, मी नरेश सदानंद जोशी, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य. आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय सुरेशदादा टोकरे raigad जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली सौ दीपिकाताई भांडारकर मॅडम यांना raigad जिल्ह्याच्या महिला जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल त्यांचं प्रथम महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यामध्ये त्यांचं स्वागत आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी पक्षाचं काम चांगल्या पद्धतीने पार पाडतील आणि दिलेली जबाबदारी आणि असलेली नियमावली ते पूर्णपणे पार पाडतील अशी आम्ही आशा करतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.
आज आपण दीपिकाताई यांचे जिल्हा अध्यक्ष महिला पदी त्यांची निवड केलेली आहे आणि हे सर्व आपले जे जिल्हाध्यक्ष आहेत सुरेशदादा टोकरे त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. तरी त्यांचं आपल्या पक्षामध्ये आणि आपल्या ग्रुपमध्ये सहर्ष स्वागत आहे आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आज तुमची जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे, तर आपण काय सांगाल?
आज मी ताईंच्या मार्गदर्शनाखाली शरद पवार गट राष्ट्रवादी या पक्षातून जी माझी निवड झालेली आहे, त्याच्यासाठी मी ताईंचे आणि सुरेशदादा टोकरे यांचे मनापासून धन्यवाद करते. आणि त्यांनी जी एवढी मोठी जिम्मेदारी जी माझ्यावरती दिलेली आहे, एवढी मोठी जबाबदारी आहे, ती मी ताईंच्या विश्वासाने आणि सुरेशदादा टोकरे यांच्या विश्वासाने मी नक्कीच पार पाडेल असा मला विश्वास आहे. आणि सर्वांच्या सहकार्याने जे मला हे नियुक्तीपत्र दिलं त्याच्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.